चला तर आज आपण एक नवीन गेम खेळतोय. कॉन्सन्ट्रेशनसाठीचा हा गेम आहे. तर या गेममध्ये तुम्ही सगळ्या कोनमध्ये उभे आहात. कशा उभ्या आहेत?
कोणमध्ये?
कोनामध्ये उभे आहे. तर आता आपल्या या मॅडम आहेत, त्यांच्याकडे एक बॉल आहे बघा. त्या काय करणार, तर हा बॉल खाली मारणार आहे. खाली मारल्याच्या नंतर तुम्ही टाळी वाजवणार आहेत सगळ्या. एकदा ट्राय करायचं, करा मॅडम.
हो.
हां, आता ज्यावेळी मॅडम फक्त ॲक्शन करणार बॉल खाली टाकण्याची आणि तुम्ही जर टाळी वाजवली तर तुम्ही आउट. आणि जर ज्या मुली टाळी वाजवणार नाहीत त्या या गेममध्ये विनर होतील. शेवटी कोण मुलगी शिल्लक राहती बघूया. आणि त्याच्यासोबतच या दोन दिदी आहेत बघा, तुमच्यावर लक्ष ठेवण्यासाठी. आलं तुमच्या लक्षात? गेम स्टार्ट करायचं मग?
हो.
चला करा स्टार्ट. कोण आउट झालं? चला इमानदारीने निघा बाहेर, ज्या आउट झाल्या त्या. हां सुरू. चला कोण आउट झालं?
पल्लवी निघ ना बाहेर.
ज्या आउट झाल्या त्या मागे सरका.
आउट.
दोघी पण पक्क्या खेळाडू आहेत हं. जवळ ये वरकड तू. कोण जिंकलं?
<laughs>
अरे वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा तिचं.
मॅडम अजून एकदा घ्या.